त्यामुळे नुसत्या एटीएमचं काय करायचं हा प्रश्न आहे. Washim मध्ये बहुतांश एटीएम मशीनना टाळं लागलंय, त्यामुळे बाहेर गावाहून आलेल्या लोकांना पैसे मिळत नाहीयेत, गैरसोय होतीये.
सलग 3 दिवस बँकांना सुट्ट्या आल्यामुळे Washim मध्ये सगळ्या बँकेचे जे ATM आहे ते ATM 3 दिवसापासून सलग बंद आहे, त्यामुळे लोकांचे हाल होऊन राहिले. मी सध्या ज्या परिसरामध्ये उभे आहोत तिथे जवळपास राष्ट्रीयकृत 7 बँका आहेत, ज्याच्यामध्ये Canara bank, bank of Baroda, IDBI bank, Canara bank, Syndicate bank, HDFC bank आणि भारतीय स्टेट बँक ह्या 7 मोठ्या मोठ्या ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यांचे सगळे ATM मागील 3 दिवसापासून बंद आहे, ज्यामुळे लोकांचे एकदम हाल होऊन राहिले आहे.
मी इथे दवाखान्याच्या कामासाठी आलो होतो. दवाखान्यामध्ये मेडिकल वगैरे घ्यायचं, परंतु मी जवळपास 7-8 ATM फिरलो Washim मध्ये, परंतु एकही ATM चालू नाही. गेले 2 दिवस झाले सुट्टी आहे आणि परत मी शिक्षक आहे, माझं पेमेंटसुद्धा झालेलं आहे, परंतु सरकार आम्हाला 2000च्या वर पेमेंट देत नाही. ATMमधून काढणं आम्हाला खूप कठीण जाते, आम्हाला टीचिंग करायला लागते, नंतर त्यानंतर ATMच्या रांगेत उभं राहावं लागते. त्यामुळं सरकारने लवकरात लवकर यावर काहीतरी चांगला निर्णय घेण्यात यावा.
मागील 3 दिवस झाले सलग Washim शहरातील सगळेच ATM बंद असल्यामुळे लोकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. प्रणय निर्बान, ABP MAJHA, Washim.